नमस्कार मित्रांनो, तुमच्यावरती प्रेम करणारी स्त्री आहे, वेड्यासारखं प्रेम करतीये, पण ती तुमच्या नशिबात नाहीये. तर या पाठीमागचं कारण काय आहे हे आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे नातं थांबवण्यामागं नियतीचे काही संकेत दडलेले असतात आणि ते संकेत आपण आज जाणून घेतोय. वेळेची विसंगती, कदाचित आज तुमचा किंवा त्यांचा मार्ग योग्य नाही. तुमच्यापैकी एकाला अजून काही धडे शिकायचे आहेत, काही महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या करायच्या आहेत. मित्रांनो, आता इथे बघा, दुसरं कारण म्हणजे न मोडता येणारी वचनं किंवा जबाबदाऱ्या, किंवा तुमच्या नात्यात, तुमच्या आयुष्यात असं असं काहीतरी वचन किंवा जबाबदाऱ्या आहेत ज्या मोडता येत नाहीत. ती वचन तुमच्या आत्मिक प्रगतीसाठी आवश्यक आहेत. त्यांना पूर्ण केल्याशिवाय हे नातं सुरू झाल्यास ते कमजोर पडेल. मित्रांनो, आता तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ही व्यक्ती स्वतःच्या भावनांना, तुमच्या नात्यातील तीव्रतेला किंवा बदलांना घाबरत आहे. त्यांना माहीत आहे की हे नातं सुरू झाल्यास त्यांचे आयुष्य पूर्णपणे बदलेल आणि त्या बदलासाठी ते अजूनही तयार नाहीत. पण या सगळ्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं सत्य आहे. नियती जे था नातं थांबवते ते खराब नसते, तर ते फक्त आजसाठी योग्य नसते. ब्रह्मांड तुम्हाला या नात्यापासून दूर ठेवत आहे, कारण जर आज तुम्ही एकत्र आलात तर तुम्ही एकमेकांना घडवण्याऐवजी संपवून टाकाल. तुमच्या दोघांमध्ये इतकी तीव्र ऊर्जा आहे की तुम्ही तुम्हाला ते एकत्र करताच तुम्ही भस्म करेल. नात्याच्या विशालतेचा सामना करण्यासाठी तुम्हा दोघांनाही आधी स्वतः तयार व्हावं लागेल. मित्रांनो, ही भिंत, ही शिक्षा तर संरक्षण आहे. जर हे नातं पूर्ण होऊ शकत नाही तर त्यामागं त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात आणण्याचा उद्देश काय? मित्रांनो, याचं उत्तर प्रेमाच्या कथेमध्ये नाही तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात दडलेलं आहे. तुमचं नातं फक्त एक भावनिक प्रेम प्रकरण नाही, तर तो एक आत्मिक करार आहे. तुमच्या भेटीचा एक उद्देश आहे जो एकत्र येण्यापेक्षा खूप मोठा आहे. हा करार तुमच्या आत्म्याला विकसित करण्याचा हा करार तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी घेऊन आला आहे. तुमचे हृदय उघडण्यासाठी हे नातं तुम्हाला तुमच्या भावनांची खोली दाखवतं. तुमच्यावरच झालेले सगळे जुने घाव आणि तुमच्या हृदयावर आलेला कठीणपणा दूर करतं. हा करार तुमच्या जुन्या जखमा भरून काढण्यासाठी मदत करतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.